guwahati च्या कामाख्या मंदिरामध्ये eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रेड्यांचे बळी दिल्याचा पुनरुच्चार राऊतांनी आज पुन्हा एकदा केलाय. आजच्या सामना वृत्तपत्राच्या रोखठोक या सदरामध्ये त्यांनी या संदर्भात भाष्य केलंय. मात्र यावेळी वेगळेपण असं की त्यांनी या लेखामध्ये कामाख्या मंदिरातील पांडा लोकांचाच हवाला दिलाय. असे काही बळी आणि त्यानंतरचे पूजाविधी झाले होते, तसंच रेड्यांची शिंग इप्सिस स्थळी पुरली होती हे पांडा लोकांनीच आपल्याला सांगितलं असा दावा राऊतांनी या लेखात केला. eknath shinde आणि त्यांच्याबरोबर शिवसेनेतून फुटलेल्यांच्या कर्मभूमीत म्हणजे guwahati च्या कामाख्या मंदिरात 15 दिवसांपूर्वी होतो. maharashtra तील मागच्या पक्षांतराच्या वेळी हे मंदिर आणि रेडाबळीसाठी प्रसिद्ध पावलं आणि त्याची आठवण गाभाऱ्यातील पांडा लोकांनी माझ्याकडे काढली. आम्ही तुम्हाला ओळखतो, आप maharashtra के पॉलिटिशियन हैं, असं ते मला म्हणाले. वो shiv sena के लोगों ने यहाँ आकर बहुत विधि पूजा किया, पांडा लोगों को भी भारी दक्षिणा दिया, असं पांडा म्हणाले. मी विचारलं कितने लोग थे? पांडा म्हणाले वो एक साथ 50-60 लोग आए थे. मी विचारलं कौन सा पूजा किया? तर ते म्हणाले यहाँ जो होता है सब पूजा किया, बलि भी चढ़ाया देवी को. मी विचारलं कौन सा बलि दिया? त्यांनी सांगितलं भैंसा को काटा, कुछ लोगों ने बदक को भी काटा, शत्रु पर विजय प्राप्त करने के लिए सभी ने बलि चढ़ाया. पांडा म्हणाला बहुतेक सगळ्यांनीच रेड्याचे आणि इतर प्राण्यांचे बळी चढवले. त्यातील 18 जणांनी बळी दिलेल्या प्राण्यांची शिंग कापून सोबत नेली. शिंदे यांच्या काळात ही शिंग वर्षा बंगल्याच्या मागच्या बाजूला पुरली असं मी लिहिलं तेव्हा खळबळ उडाली. मुख्यमंत्री फडणवीस वर्षा बंगल्यावर पुरलेल्या शिंगांच्या भीतीपोटी राहायला जात नाहीत ही माहिती पक्की होती. आज फडणवीस वर्षावर गेले आणि त्याआधी सार्वजनिक बांधकाम खात्याकडून वर्षा परिसरातील मोकळ्या जमिनीचं स्कॅनिंग करून घेतलं. या शोधमोहिमेत तिथं पुरलेली रेड्यांची शिंग मिळाली काय हा पहिला प्रश्न आणि श्री फडणवीस यांचं संपूर्ण समाधान झालं काय हा दुसरा प्रश्न.